जे सासरचं घर हेच तिच्यासाठी असतं, त्याच्यासाठीच त्या घराच्या प्रगतीसाठीच ती दिवस रात्र झटत असते आणि परिश्रम करत असते. पुरुषाला असं कधी त्याच्या जावला जिथं जन्मला तिथंच असतो. चुकून एखादा घर जावाई होतो, तो सुद्धा बरेच जण घर जावाई तिकडली प्रॉपर्टी मिळावी म्हणून झालेले आहे. जर तिकडे घर जावाई व्हायला तिकडे काहीच नसेल होईल का तो? असं होत नाही. गमतीचा भाग सोडून द्या, तर या तुमच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने या कामती परिसर नव्हे तर सबंध मोहोळ तालुक्यामध्ये आज सोलापूर जिल्ह्यामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये, महिला बचत गटाच्या बाबतीमध्ये आणि या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून चाललेल्या उपक्रमामध्ये हा तालुका सगळ्या जिल्ह्यात क्रमांक 1 आहे. याचं देखील आपल्या सर्वांचं त्या निमित्तानं अभिनंदन केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे. वेगवेगळ्या उद्योग सुरू करा. बघा सांगितलं, प्रक्रिया उद्योग, कांद्याची पावडर करा, एक्सपोर्ट करताय. कांदा आणि एक छोटंसं मशीन येत आहे, व्यक्तिगत स्वरूपामध्ये चालू करा. गांडूळ खत झाला, इंटरनेटवर जाऊन बघा, अमेझॉनवर 60 रुपये किलोला गांडूळ खत आहे. ज्याच्या घरी दुधाचा व्यवसाय 2-4 कसले वेळ आणा आणि त्याच्यामध्ये त्या शेणापासून गांडूळ खत तयार करायला चालू करा, त्याची पाकिटं तयार करा, त्याला प्रिंटिंगची व्यवस्था करा आणि अमेझॉनवर डायरेक्ट त्या ठिकाणी विकायला चालू करा. किमान 20 रुपये 25 रुपये किलोच्या खाली तर जाणार. आता 60 रुपये किलो मी बरेच गांडूळ खताचे पाकिटं मिळतात. शहरामध्ये त्यांना गांडूळ खत आणणार कुठनं? ते ऑनलाईन मागवणार. 4 घरात कुंड्या असतात गॅलरीमध्ये ठेवलेला, आणि त्या गॅलरीतल्या कुंड्यांना त्यांना गांडूळ खत पाहिजे असतं. त्यासाठी काही ते कुठं बाजारात दुकानात विकत आणायला जाणार नाही. घरपोच गांडूळ खत मिळलं तर त्यांना चालतंय, 200 रुपये खर्च देईल, 4 पाकिटं घेतील. परंतु आपल्या घरातल्या शेणापासून तयार होणाऱ्या गांडूळ खतापासून सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपल्याला उत्पन्न मिळवता येतं. साधी मका जी आपण मका स्वीट कॉर्न त्याची पाकिटं तयार करून त्याला नुसतं लेबल लावलं तर ते स्वीट कॉर्न म्हणून वेगवेगळ्या हॉटेलांमध्ये त्या ठिकाणी घेतलं जात आहे. फक्त तुम्हाला ते विक्री व्यवस्थापन जमलं पाहिजे आणि तुम्ही दहावेळेस केलं पाहिजे. निश्चितपणे आमच्या महिला या सचोटीने काम करणाऱ्या असतात, पैसा जपून वापरणाऱ्या असतात, उधळपट्टी करणाऱ्या नसतात. तुम्ही मगाशी जसं म्हणले की पट्टी आल्यानंतर 70% पैसे घरात दिले जातात, वरचे 30% कुठं जातात? हे कुठं जातात? फक्त त्या पुरुषाच्या मागं एक एक फक्त कोणतरी मागं फिरणारा माणूस ठेवा, सगळा रिपोर्ट उत्तम तुम्हाला येईल कुठं कुठं जातात ते. आता इथं बोलत नाही पण बऱ्याच ठिकाणी जातात. त्यामुळे त्याच्याकरता हे आमच्या इथले पोलीस प्रशासन वगैरे हे लोक जोपर्यंत हे दारूची दुकानं आणि हे सगळं बंद करत नाही तोपर्यंत 100% पैसे घरात कधीच येणार नाही. 100% पैसे घरात यायचे असेल तर पहिल्यांदा सगळीकडची दारूची दुकानं बंद करावी लागतील. आणि त्यामुळं बऱ्याच वेळा.